न्याय द्या, न्याय द्या, चिमुरडीला न्याय.
आज आपण सर्व मोठ्या संख्येने इथे जमलात. बंधूंनो, बदलापूरचा जो प्रकार झाला त्याआधी शिळफाटा असेल, उरण असेल, नाशिक असेल, अकोला असेल, पुणा असेल, या अनेक ठिकाणी लैंगिक अत्याचार व महिलांचे खून असे झालेले आहेत व ही चैनच झालेली आहे व त्याबद्दल सरकार काहीच करत नाही. त्याबद्दल जनतेच्या मनात असंख्य रोष आहेत व तो रोष बदलापूरला रेल्वे स्टेशनला दिसला. नुसता बदलापूरचीच घटना नाही, पण अख्खा महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे. कदाचित मला असं वाटतं की बांगलादेश, श्रीलंका, अफगाणिस्तान इथे जसे लोकांनी घरात घुसून घुसून तिथले जे काही राष्ट्राध्यक्ष असतील, पंतप्रधान असतील, त्यांना घराबाहेर काढले, त्या पद्धतीनेच पुढे जाऊन हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण एक बाजूला बोलतो की लोकशाही आपली सुदृढ आहे, पण ही सुदृढ लोकशाही ही पोखरलेली आहे. बंधूंनो, बदलापूरच्या घटनेमध्ये पण असंख्य चुका या पोलीस प्रशासन असेल, रेल्वे प्रशासन असेल, त्यांनी केला. एक जे निरपराध नागरिक होते स्टेशनवर उभे राहणारे, 16 वर्षाचे, 18 वर्षाचे, सरकारी कामाचे, त्यांना पोलिसांनी जास्त कोठडी दिली आणि आरोपीला कमी कोठडी दिली. आरोपीला बचावासाठी काही माकडं पुढे येतात आहे आणि सांगतात ते, अरे शाळेचं नुकसान होतंय, हे होतंय, पण त्यांच्या मॅनेजमेंटला धक्का लागलेला नाही. बंधूंना, हा सर्व निषेध करावा तेवढा थोडा आहे.
महिलांना न्याय द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. निषेध असो, निषेध असो.
ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख सन्माननीय बोडारे साहेब, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे आमचे सन्माननीय साळवे साहेब, त्याचप्रमाणे महिला आघाडी बिना वाळवेताई यांच्या, त्याचप्रमाणे वसुधा बोडारे, राजेंद्र शाहू आमचे कल्याण उपजिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे महिला शहर संघटिका जयाताई तेजी, आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख भाऊ म्हात्रे, त्याचप्रमाणे शहर प्रमुख कैलाजी तेजी साहेब, शरद पाटील साहेब, वैशाली ताई, याप्रमाणे.